सर्वांना नमस्कार. आजच्या भागात पहिलाच प्रॉब्लेम आपला भूमितीचा आहे. तर या प्रॉब्लेममध्ये तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू काढायची. दिलेलं काय आहे तुम्हाला, ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू, तिन्ही बाजू तुमच्या एकरूप दिलेल्या आहेत, बी सी, ए सी आणि सी डी. बघा आता इथून सुरुवात करा. इथं अँगल दिलेला आहे, हा अँगल दिलेला आहे. आता हा संपूर्ण कोन केवढा किती असतो, एकशे ऐंशीचा असतो. म्हणजे हा कोन इथला काढून घ्या अगोदर. हा कोन काय येईल मग, एकशे ऐंशी मधून हे दोन्ही मायनस करून घ्या, किती येतात हे चौतीस. तर या दोन्हीचं जर ऍड केलं तर हे एकशे तीस येतात. एकशे ऐंशी मधून एकशे तीस गेल्याच्या नंतर हा कोन तुमच्यावाला पन्नास डिग्रीचा होऊन जाईल. हा हा एकदा पन्नास डिग्रीचा भेटला की आता मित्र टोटल हा कोन आणि हा कोन एकरूप असणार आहे. कारण काय आहे, ही बाजू आणि ही बाजू एकरूप आहे आणि त्रिकोण बी सी डी मध्ये जर दोन बाजू एकरूप असतील तर त्याच्या समोरील कोन एकरूप असतात. या बाजूच्या समोरील हा आहे, या बाजूचा समोरील हा, हा समद्विभुज त्रिकोण होतो. त्याच्यामुळे या त्रिकोणामध्ये हे दोन कोन एकरूप होतात. याला जर मी वाय मानलं तर हा वाय होईल. आणि मग या तीन कोणांची बेरीज, हा इथून इथून इथपर्यंत मित्र, हा वाय आणि हा वाय, या तिन्ही मिळून किती असणार आहे, एकशे ऐंशी, कारण हा त्रिकोण आहे. वाय प्लस वाय प्लस पन्नास अधिक नाईन्टी सिक्स ही एकशे ऐंशी असणार आहे. याच्यावरून काय होईल तुम्हाला टू वाय आणि हे इकडे जर गेल्याच नंतर मायनस होतील, एकशे ऐंशी minus ninety six minus fifty. तर याचं उत्तर किती येतं बघा, याच्यातून पन्नास गेल्याच नंतर एकशे तीस येतील आणि हे परत ना शहाण्णव गेल्याच्या नंतर याच्यामध्ये चौतीस डिग्री येतील. म्हणजे हा पुढचा जो कोन आहे हा हा चौतीस डिग्री, चौतीस नाही बघा, हा टू वाय ची व्हॅल्यू चौतीस डिग्री येईल. तर मग वाय ची व्हॅल्यू काय येईल मित्र, वाय बरोबर चौतीस भागिले दोन म्हणजेच आपल्याला सतरा दोन्ही चौतीस, सतरा डिग्री काय होईल तुमच्यावाला वाय होईल. हा सतरा डिग्री भेटला, हा सतरा डिग्री भेटला तुम्हाला इथे. वाय काय भेटेल तुम्हाला, सतरा डिग्री भेटेल. ठीक आहे, आता वाय ची व्हॅल्यू एकदा तुम्हाला मिळाली की हा कोन मिळाला. आता आता पुढचं कसं काढायचं बघा. आता आपण दुसऱ्या दोन बाजू वापरणार आहे, ए सी आणि बी सी. या दोन बाजू जर वापरल्या तर हा कोन आणि हा कोन एकरूप होणार, कारण या या दोन्हीच्या समोरील कोन येतो, म्हणजे हा बी समद्विभुज त्रिकोण झालेला आहे. तर हा कोन एक पन्नास दिलेला आहे, एक सतरा दिलेला आहे आणि मग एक्स ची व्हॅल्यू, आणि हे दोन्ही कोन एकरूप असणार आहे. म्हणजे हा किती आहे, सतरा अधिक एक्स आहे, म्हणजेच काय येणार आहे, हा कोन सतरा अधिक एक्स आहे तर हा कोन पण तुमचा सतरा अधिक एक्स असणार आहे. म्हणजे two times seventeen plus x असं होईल ते. आणि प्लस फिफ्टी जर त्याच्यात ऍड केले तर या त्रिकोणामध्ये परत या तिन्ही कोणांची बेरीज एकशे ऐंशी डिग्री होईल. आता याच्यावरून तुम्ही एक्स ची व्हॅल्यू काढा, तुम्हाला डायरेक्टली मिळून जाईल. आता सतरा दोन्ही चौतीस plus two x is equal to एकशे ऐंशी मायनस एकशे ऐंशी मायनस पन्नास म्हणजे एकशे तीस आणि हे टू एक्स बरोबर हे चौतीस इकडे गेल्याच्या नंतर हे याच्यातून मायनस होतील, हे नाईन्टी सिक्स होतील. टू एक्स ची व्हॅल्यू, तर एक्स ची व्हॅल्यू काय येईल ninety six divide by two म्हणजेच पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस डिग्री येईल. मित्र, तुमचा पहिला आन्सर करेक्ट आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने भूमितीचे प्रॉब्लेम येतात. फक्त पटपट पटपट कळायला पाहिजे काय दिलं. तर तीन बाजू एकरूप दिल्या, तिन्ही बाजू एकरूपतेचा यूज करून समद्विभुज त्रिकोण तयार करून आपण त्याच्या समोरचे कोन एकरूप राहून इथून या एकशे ऐंशीचा रूल वापरून हे सगळं काढलेलं आहे. हे पटकन झालं पाहिजे, सुचलं पाहिजे तुम्हाला प्रॉब्लेम मध्ये. ठीक आहे, तर इथं थांबूया आणि आणि पुढचा प्रॉब्लेम बघूया लगेच. ठीक आहे मित्र, या प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला या तीन नंबरनं डिवाइड केल्याच्या नंतर बाकी तीन येणारी तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे ते विचारलेलं आहे. तर बघा इथं लहानात लहान किती एकशे तीन आहे. तर पहिले याला डिवाइड करायचं, तर असं सगळं प्रत्येकाने डिवाइड करत बसत नाही. काय करायचं माहितीये का, याच्यावाला तिन्हीचा गुणाकार करून घेता, सहा पंचे तीस, तीस चूक एकशे वीस होऊन जातात डायरेक्टली. तर एकशे वीस न डिवाइड होत असेल, एकशे वीस मग डायरेक्ट डिवाइड करायचं. हम्म तर एकशे वीस न डिवाइड केल्यास नंतर एकशे तीन ला डिवाइड होतच नाहीये, म्हणून हा नंबर सोडून द्यायचा. ठीक आहे, मग पुढचा काय करायचा, पुढचा लहानात लहान घ्यायचा एकशे तेवीस. एकशे तेवीस ला काय होतं, एकशे वीस न डिवाइड होतं, भाग एकचा बसतो, बाकी किती उरती, तीन उरती. म्हणजे हे तुमचा आन्सर करेक्ट असणार. असे सिंपल प्रॉब्लेम असतात, जास्त काही अवघड नाही. इथं पंचवीस टक्के दिलेले आहेत आणि पंचवीस टक्क्याचा आपल्याला काय काढायचा, पंचवीस टक्क्याचे एक छेद चार टक्के काढायचे, पंचवीस टक्क्याचे एक छेद चार टक्के काढायचे. बघा किती इंटरेस्टिंग प्रॉब्लेम. पहिले पंचवीस टक्के काय हे समजून घ्या. पंचवीस टक्के म्हणजे तुमच्यावाली ही रक्कम असणार आहे. ठीक आहे, ही म्हणजे तुमच्यावाला टोटल पूर्ण भाग आला. पूर्ण भाग म्हणजे किती, हा असणार तुमचा शंभर टक्क्याचा भाग, पूर्ण भाग असणार आहे. या पूर्ण भागाचा एक छेद चार टक्के काढायचे. मग काय करावं लागेल, हे शंभर टक्के असतील तर याला एक छेद चार टक्क्यामध्ये कसं नेता नेता येईल आपल्याला, डिग्री चिन्ह झालं, सॉरी, हे शंभर टक्के म्हणजे पूर्ण भाग, याला एक छेद चार टक्क्यामध्ये न्यायचं असेल तर याला चारशेने डिवाइड करावं लागेल. मग मी काय करतो, याला इथे चारशेने डिवाइड करून घेतो, तर शून्य शून्य कटले आणि इकडे काय राहील मग एक छेद चार टक्के. ठीक आहे, या साईडनं तर एक छेद चार टक्के आले, पण मग या साईडनं पण तीच कृती करावं लागेल. तर मग याला पण काय करावं लागेल, चारशेने डिवाइड करावं लागेल. तर मग याला जर चारशेने डिवाइड केलं मी तर बघा काय येतं, तर म्हणजे पंचवीस भागिले अं, इथे काय होईल मग पंचवीस न या शंभरला भाग दिला तर इथं चार राहतील फक्त, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर आणि एक छेद चार गुणिले हे भागाकारातले हे गुणाकारात होऊन जातील चारशे, म्हणजे हे किती होऊन जातील एक छेद सोळाशे, म्हणजे एक छेद चार टक्के म्हणजे किती एक छेद सोळाशे. तर ऑप्शन नंबर वन तुमचं करेक्ट राहील या प्रॉब्लेम मधला. हे काय असणार आहे तुमचं एक भागिले सोळाशे. ठीक आहे, सिंपल प्रॉब्लेम आहे.
हा कॅल्क्युलेशनचा प्रॉब्लेम आहे, मस्त प्रॉब्लेम आहे, एकदम सिम्पल आहे. टेक्निक यूज करायची. आपल्याला काय माहिती आहे माहिती आहे का, A square minus B square जर असेल तर आपल्याला ए प्लस बी आणि एका ब्रॅकेटमध्ये आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ए मायनस बी असं लिहिता येतं. हा याचाच यूज इथं करायचा मित्र. हे बघा आता इथे काय आहे आपल्याकडं, हे एक ब्रॅकेट आहे, हे प्लस आहे, हे एक ब्रॅकेट आहे, हे मायनस आहे, दोन्ही टर्म सारख्याच आहेत, म्हणजे प्लस मायनस प्लस मायनसच्या टर्म आहे. तर मी याचा यूज करतो, या दोनला काय करतो मर्ज करून टाकतो एका याच्यामध्ये. बघा बाकीच्या टर्म मी तिन्ही तशाच ठेवतो अशाच, हे तीन ब्रॅकेट माझे तसेच राहतील, हे मी लिहिणार नाही इथपर्यंत. या ब्रॅकेटला मी इथं फक्त लिहून घेतो, हे शेवटचे एक ब्रॅकेट लिहितो मी, पहिले दोन ब्रॅकेट मी काय करतो इथे ऍज it is असे लिह हे करून घेतो. One plus x to the power one by eight इथे ठेवतो आणि या दोन्हीचं जर मर्ज केलं तर इथं वनचा square minus x to the power एक छेद सोळा याचा स्क्वेअर, अशा या दोन टर्म आपल्याला म्हणजे A square minus B square मिळून जाईल. ठीक आहे, आता बघा या दोन नाही तर डिवाइड होत नाही, तर राहतात आठ फक्त. ठीक आहे, म्हणजे x to the power one by eight एवढंच लिहितो मी इथे. ठीक आहे, x to the power one by eight लिहितो आणि इथे वन लिहितो, वनचा स्क्वेअर म्हणजे x to the power one by eight आलं. हा फॉर्म्युला इथे यूज केल्यानंतर आता परत बघा तसेच दोन ब्रॅकेट आपल्याजवळ इथे तयार झाले. ठीक आहे, मग या परत या दोन ब्रॅकेटला हाच फॉर्म्युला यूज करायचा. इथं काय करणार मी आता, हे जे आहे माझ्यावाला फोरचं ही टर्म लिहितो, ही तशीच ठेवतो सध्याची, ही पहिली टर्मला मी असं लिहितो, दुसरी टर्म जे माझ्यावाली one plus x to the power one by four लिहितो. ठीक आहे, आणि या दोन्हीला हा फॉर्म्युला यूज करतो. तर काय येईल बघा, वनचा स्क्वेअर म्हणजे वनच राहील आणि x to the power one by एटचा square तो मायनस मध्ये x to the power one by एटचा square म्हणजे असा. मग या दोन काय होतो इथे अंशामध्ये असतात तर याला डिवाइड होतं फोरला, म्हणजे इथं कोणती टर्म राहते फक्त मग x to the power one by four, x to the power one by four. परत तसंच ब्रॅकेट तयार झालं मित्र, मग याला परत मर्ज करायचं, असंच करत येणार आहे आपण. पहिलं हे ब्रॅकेट राहणार म्हणजे one plus x to the power one by two आणि या याला या दोन ब्रॅकेटला कसं लिहितो मी आता बघा, याला one minus x to the power one by four आहे ना, म्हणजे त्याचा वर्ग म्हणजे x to the power one by four याचा जर वर्ग केला हा फॉर्म्युला यूज करून तर इथं हे परत फोर कॅन्सल होऊन इथं टू राहतील, तर मग इथे काय राहील फक्त x to the power one by two, x to the power one by two राहतील. बघा सगळे कॅन्सल होत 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 पहिलं जे ब्रॅकेट आहे या ब्रॅकेट सारखं हे मायनस मध्ये ब्रॅकेट आलेलं आहे. मग आता काय करायचं, परत हाच फॉर्म्युला यूज करायचा, म्हणजे काय होईल one minus x to the power one by two चा स्क्वेअर, आता टू टू गेट कॅन्सल होतील हम्म आणि हे काय राहील वन मायनस एक्स राहील फक्त, म्हणजे that is equal to one minus x. हे तुमचं आन्सर राहील शेवटचं, हे एक आन्सर नंबर टू तुमचं करेक्ट राहील. सिम्पल आहे, हा फॉर्म्युला जर माहित असेल तर तुम्ही सगळे त्याला मर्ज करत त्या लेवलला नेऊ शकता. ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम घेऊ.
व्हॅल्यूमवर हा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, तर या प्रॉब्लेम मध्ये असं दिलेलं आहे, तुम्हाला एक हौद दिलेला आहे तुम्हाला एक, तर हौदाची उंची एक मीटर दिलेली आहे, रुंदी काय दिलेली आहे दीड मीटर दिलेली आहे आणि तुमच्यावाली लांबी किती दिलेली आहे चार मीटर दिलेली आहे. तर त्यांनी काय सांगितलं की एक आठ लिटरची बकेट आहे किंवा बाटली आहे आठ लिटरची, तर हा पूर्ण पाण्यानं फुल भरलाय हौद, किती वेळेस बाटल्या आपल्याला बाहेर काढावं लागतील? ठीक आहे, असा प्रश्न आहे विचारलेला. तर पहिले काय करायचं, याचा व्हॅल्यूम काढून घ्यायचा. तर याचा व्हॅल्यूमचा फॉर्म्युला काय असतो, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, म्हणजे चार गुणिले एक पॉईंट पाच गुणिले एक, तर याचा आन्सर येतं चार दीड सहा, सहा एक सहा. ठीक आहे, सहा मीटर क्यूब येतं. ठीक आहे, हे मीटर मध्ये असल्यामुळे काय झालं, याचं मीटर क्यूब मध्ये तुमचा आन्सर आलेला आहे. तर तुम्हाला कन्व्हर्ट करायचं याला लिटर मध्ये, म्हणजे किती लिटर पाणी बसलंय काढावं लागेल. तर फॉर्म्युला असा आहे की one metre cube is equal to एक हजार लिटर असतं, म्हणून हे टोटल किती होईल मग सहा क्युबिक मीटर आहे, तर मग याचं होईल सिक्स हजार लिटर पाणी त्याच्यामध्ये बसणार आहे. तर मग एका बाटलीमध्ये आठ लिटर पाणी मावतं तर किती बाटल्या काढाव्या लागतील, तर याला सरळ सरळ आठ न डिवाइड करायचं. तर सहा हजाराला आठ न जर डिवाइड केलं तर उत्तर काय येईल तुमचं याच्यामधलं, साय साईन आठ अठ्ठेचाळीस साईन साता छप्पन, छप्पन म्हटल्याच्या नंतर किती उरले तर खाली उरले चार, वरून घेतला शून्याचा, साता पाचचा पस्तीस, खाली उरले पाच, वरून घेतला शून्याचा, हम्म साती साती एकोणपन्नास. ठीक आहे, आता पॉइंट आणि सात एक सात, म्हणजे काय होईल हे सातशे सत्तावन्नच्या जवळपास. तर याच्यात आहे का सातशे ऐंशी आहे, तर हे सातशे पन्नास हे तुमचा आन्सर राहील. ठीक आहे, एवढ्या वेळेस आपल्याला ते पाणी बाहेर काढावं लागेल तेवढ्या वेळेस बकेट. ठीक आहे, तर अप्रॉक्सिमेटली हे आन्सर तुमचं सगळ्यात जवळ आहे म्हणून हे तुमचं करेक्ट आहे. ठीक आहे, हा एक कॅल्क्युलेशनचा प्रॉब्लेम आहे परत एक. इथे तुम्हाला मध्यमान दिलेलं आहे दोन नंबरचं, ठीक आहे, आणि काढायचं काय सांगितलं, या चार नंबरचं मध्यमान किती आहे असं विचारलेलं आहे. मध्यमान म्हणजे काय, सरासरी. दोन नंबर दिलेले असतील तर दोन नंबरची बेरीज करायची आणि त्याला नंबर जेवढे नंबर असतील त्या संख्येने भागायचं. दोन नंबर आहे म्हणून दोन न भागितलं, त्याचं उत्तर किती दिलेलं आहे सातशे पाच. हे तुम्हाला काढायचं. इथं बघा एक स्क्वेअर दिसतो आणि इथं मायनस टू दिसतो. मग आपल्याला ह्या दोन गोष्टी मिळवता येतील का? जर याचा या या किमतीचा मी जर स्क्वेअर केला तर आपल्याला हे मिळतं. बघा कसं मिळतं. आपल्याला काढायचं काय, या सगळ्यांची बेरीज करायची, म्हणजे चार नंबर आहे आणि याला चार न डिवाइड करायचं, याचं उत्तर किती येईल हे काढायचं फक्त आपल्याला. तर अशी टर्म आणायची, सगळ्यांचं ऍडिशन भागिले चार, ही टर्म भेटली की त्याच्या समोर आपल्याला उत्तर मिळून जाईल. तर मग आता याला काय करतो मी, स्क्वेअर करतो. दोन्ही साईडने स्क्वेअर केल्यावर काय येईल, इथं पहिल्या संख्येचा स्क्वेअर होईल प्लस टू टाइम्स पहिली संख्या दुसरी संख्या आणि प्लस दुसऱ्या संख्येचा स्क्वेअर म्हणजे मायनस वनचा मायनस टू होऊन जाईल आणि याच्या छेदाचा स्क्वेअर चार होऊन जाईल. इथे इकडे काय होईल? सातचा एकोणपन्नास भागिले पंचवीस. ठीक आहे. आता बघा आपल्याला ह्या दोन टर्म मिळाल्या इथे, ही आणि ही. हे काय x to the power one आणि मायनस वन हे कॅन्सल होऊन जाईल, इथे फक्त टू राहतील. ठीक आहे. आता काय करा माहिती आहे का, हे फोर तर मिळालं, याला असंच ठेवा, हे जे टू आहे याला काढून टाका इथं, म्हणजे एक्स स्क्वेअर आणि x to the power plus x to the power minus two divide by four, आणि या टूला मी काय करतो सेपरेट करून घेतो, टू अपॉन फोर करून घेतो. ठीक आहे. इथे काय राहील forty nine upon twenty five. हेच इकडे जर नेलं तर हे मायनस होऊन जाईल टू अपॉन फोर. ठीक आहे, ही टर्म इथून निघून जाईल. आता आता बघा एवढं राहिलं. आता आपल्याकडे काय आहे, अजून ह्या दोन टर्म पाहिजे आपल्याला, म्हणजे भागेला भागिले फोर पाहिजे. आता इथे जर भागिले फोर करायचं असेल तर मला अं, काय करावं लागेल, ठीक आहे, इकडे टू न डिवाइड करावं लागेल, तर मग इकडे बी टू न डिवाइड करावं लागेल. दोन्ही साईडनं जर मी या इकडे जर वन बाय टू न मल्टिप्लाय केलं आणि इकडे जर वन बाय टू न मल्टिप्लाय केलं तर या नंबरवर काही एक फरक पडणार नाही. ठीक आहे, फक्त हा इकडचा नंबर बदलून काय होईल सेवन अपॉन टेन होऊन जाईल. ठीक आहे, आणि इकडचा डिनॉमिनेटरमध्ये फोर होऊन जाईल. तर मी हा नंबर काय करतो याच्यात ऍड करून टाकतो मग, म्हणजे x plus x to the power minus one आणि डिनॉमिनेटरला इथं माझा फोर होऊन जाईल. म्हणजे इकडे फोर फोर झाला, मग इकडचा जो नंबर आहे याच्यात ऍड करून घेतो सेवन अपॉन ट्वेंटी, याची व्हॅल्यू जी आहे सेवन बाय टेन मी इथे ऍड केलेली आहे. ठीक आहे, आता काय करायचं, फक्त इकडं फोर आलेच, आता हा एक्स स्क्वेअर झाला, x to the power minus two झाला, एक्स झाला आणि x to the power minus one झाला, डिवाइड बाय फोर होईल. दोन्हीचा छेद समान आहे म्हणून मी समान लिहून टाकलं. आता फक्त याच्या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करा, जे येईल तुमचा आन्सर असणार आहे. आता कसं करणार कॅल्क्युलेशन बघा, असा नंबर शोधायचा की ज्या नंबरला या सगळ्यांचा तो लसावी असणार आहे. तर काय असणार आहे मग तो हंड्रेड असेल. ठीक आहे, की ज्याला चार न बी डिवाइड होतं, दहा न बी डिवाइड होतं आणि ट्वेंटी फाईव्ह न पण डिवाइड होतं. ठीक आहे, असा नंबर. मग इथं चार न इथे चार न मल्टिप्लाय वन नाईन्टी सिक्स होऊन जाईल आणि इथे काय होऊन जाईल चार न डिवाइड ट्वेंटी फाईव्ह म्हणजे इथे मायनस फिफ्टी होऊन जाईल आणि इथे काय होऊन जाईल दहा दहा म्हणजे इथे प्लस सेवन्टी होऊन जाईल. तर याचं उत्तर किती येतं बघा आता, सत्तर मधून पन्नास गेल्यावर म्हणजे वीस राहिले तर म्हणजे इथे काय होईल एकशे शहाण्णव अधिक वीस भागिले शंभर या लागले तिथे. ठीक आहे, तर आता याला काय करायचं परत, हे किती झाले दोनशे सोळा भागिले शंभर, दोनशे सोळा भागिले शंभर. मी वरचं थोडं कट करून घेतो.
दोनशे सोळा भागिले शंभर इथपर्यंत मी आलो. आता याला काय करायचं, याला बघा डिवाइड करून घ्या. हे नंबर आहे का याच्यात? डिवाइड शंभर मध्ये नाहीये कुठेच, पंचवीस दिसत आहेत, म्हणजे चार न डिवाइड करून टाका, खाली पंचवीस येऊन जातील. वर जर चार न डिवाइड केला आपण दोनशे सोळाला तर काय येईल बघा, पन्नास चूक दोनशे आणि चार चूक सोळा म्हणजे चोपन्न येऊन जाईल. म्हणजे काय येईल, चोपन्न भागिले ट्वेंटी फाईव्ह. तर हे तुमचा आन्सर राहील या नंबरची सरासरी, या चार नंबरची twenty five fifty four divide by twenty five. ठीक आहे, असं थोडं स्टिक वापरायचा, कसं करता येईल काय करता येईल, फिरवा फिरवी करता आली पाहिजे. तुम्ही कॅल्क्युलेशन करताना हुकले नाही पाहिजे, कुठं काय ऍड करायला लागले आणि कुठं काय सबट्रॅक्ट करायला लागले, एवढं तुम्हाला क्लिअर माहीत असलं पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम घेऊया. हा एक प्रॉब्लेम आहे, इथे मस्त लॉजिक वापरायचं आहे. काय दिलेलं आहे तुम्हाला, एक इमारत आहे, इमारतीच्या वरून एक चेंडू खाली सोडलाय, तर तो खाली बुडाशी यायला त्याला तीन सेकंद एवढा वेळ लागतो. तर इमारतीची उंची किती आहे असं विचारलेलं आहे, किती मीटर. तर हे बघा इथे काय दिलेलं आहे तुम्हाला, ऑप्शन दिलेलं आहे, तर ऑप्शन वरून या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढायचं. इथे सत्तावीस पॉईंट चार, इथे सत्तावीस, इथे एकोणपन्नास, इथे चव्वेचाळीस पॉईंट एक मीटर. आता बघायचं याच्यामध्ये परफेक्ट तीन सेकंदातच तो खाली आलेला आहे, म्हणजे पर सेकंद त्याच्यावाला काहीतरी स्पीड असला पाहिजे आणि त्याची तिप्पट झालेली आहे, म्हणजे हम्म म्हणजे किती मीटर असणार तो पर सेकंद. तर याला बघायचं मग तीन न कोणत्या नंबरला परफेक्ट डिवाइड होतं. बघा सत्तावीस पॉईंट चारला होतं का नाही होत, सत्तावीस मीटरला होतं का होतं, नऊ त्रिक सत्तावीस, इथं होतं का एकोणपन्नासला, चौदा त्रिक अठ्ठेचाळीस नाही होत, इथे चौदा त्रिक बेचाळीस, इथे पण परफेक्ट डिव्हिजन होत नाही. म्हणजे सत्तावीसला म्हणजे नऊ मीटर पर सेकंद त्याच्यावाला जर स्पीड असेल त्यावेळेस तो तीन सेकंदात एक्झॅक्ट खाली पोहोचेल आणि मग त्याच्यावाला अंतर किती कापेल तो, वेग गुणिले वेळ. तर मग नऊ मीटर त्याच्यावाला वेग झालेला आहे पर सेकंद, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस मीटर तो अंतर कापेल. म्हणजे अंतरचं सूत्र काय असतं, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग असतं त्याच्यानुसार. ठीक आहे, तर आज थांबूया इथे, अजून काही प्रॉब्लेम आपण पुढच्या सेशनमध्ये घेऊया. आपले जे हे सगळे प्रॉब्लेम आहे, हे सगळे प्रॉब्लेम विचारलेले आहे दोन हजार तेराची जी टेट एक्झाम आहे तिच्या पेपर टू मध्ये आलेले हे सगळे क्वेश्चन आहे. आपण प्रत्येक जे आहे आपल्यावाला व्हिडिओ याच्यामध्ये आपण पाच सहा सात आठ नऊ दहा पर्यंत प्रॉब्लेम कव्हर करत असतो. आपण प्रश्नपत्रिका पाहतो आणि जसं सुचेल आपल्याला तसे आपण सॉल्व्ह करतो. तर हे तुमच्यावाला पेपर पाहून डायरेक्ट कसं सॉल्व्ह करायचं हे माझ्यासोबत तुमचं पण डेव्हलप झालं पाहिजे. तर तुम्ही असंच कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया मी देत राहील आणि कसं पटापट पटापट प्रश्न सोडवता येईल याच्यावर आपण जास्त फोकस करूया. अजून काही नवीन प्रॉब्लेम आपण पुढच्या ह्याच्यात घेऊन येऊया आणि आपली ही सिरीज अशीच कंटिन्यू ठेवूया. तर चालेल, ठीक आहे, थांबूया, ठीक आहे.